तर ज्या जागेंवरती महाविकास आघाडीला भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही, अशाच उमेदवाराच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीला ती जागा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या आतापर्यंत दोन बैठका संपन्न झाल्या. पहिल्याही बैठकीमध्ये आणि दुसऱ्याही बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला एक पुणे शहरामध्ये 41 प्रभाग आहेत, तर प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक पक्षाने एक जागा लढावी अशा 41 जागांचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला दिलेला होता. परंतु आजच्या महाविकास आघाडीसोबत झालेल्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीने अशी भूमिका व्यक्त केली की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उबाठा आणि त्यांच्यासोबत मनसे असे पक्ष असतील, तर त्यापैकी काँग्रेस 50 जागा लढेल, त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 50 जागा लढेल, शिवसेना उबाठा 50 जागा लढेल. म्हणजे अशा 150 जागा, 165 पैकी 150 जागा ते महाविकास आघाडीत लढतील आणि राहिलेल्या 15 जागा ह्या वंचित बहुजन आघाडीला दिल्या जातील. परंतु आम्ही ज्या 41 जागांचा प्रस्ताव दिला होता त्या जागेमधल्या त्या जागा नाही आहेत, तर ज्या जागेंवरती महाविकास आघाडीला भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही, अशाच उमेदवाराच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीला ती जागा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु ही काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीची ही जुनीच खेळी आहे, त्या खेळीला आता वंचित बहुजन आघाडी बळी पडणार नाही. आमच्या पुणे शहरातील वंचित बहुजन आघाडीकडे आतापर्यंत जवळपास 102 इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडीची तयारी संपूर्ण 165 जागा लढण्याची सुद्धा आहे. म्हणून आम्ही जो काही प्रस्ताव दिला होता महाविकास आघाडीला, तो महाविकास आघाडीने आमचा प्रस्ताव मान्य केला नाही आणि त्यांनी जो काही आम्हाला प्रस्ताव दिला 15 जागेचा, की ज्या जागेवरती महाविकास आघाडीकडे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढायला उमेदवार नाहीत, अशा 15 जागेचा प्रस्ताव त्यांचा आम्ही फेटाळलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीची पुणे शहरामध्ये युती किंवा आघाडी आज रोजीपर्यंत झालेली नाही.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.